नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर 4 Personality types शेअर करणार आहे. Personality types म्हणजे कसं की आपलं व्यक्तिमत्व काय आहे ते साधारण सायकॉलॉजिस्ट यांनी 4 ह्याच्यामध्ये विभागलेलं आहे. आणि ह्याचा काय फायदा होतो, तर काय व्यक्तिमत्व कसं असतं ना, आपण असं म्हणतात की ह्युमन आपलं जे मनुष्य प्राण्याचं जे बिहेवियर आहे, जी आपली वर्तवणूक आहे ती प्रेडिक्टेबल आहे. सो आपण म्हणजे एखाद्या परिस्थितीमध्ये कसे वागतो, कसा विचार करतो आणि कसं आपण इतरांबरोबर आपला संवाद कसा असतो, या बऱ्याचसारख्या गोष्टी या आपल्या पर्सनॅलिटीवर अवलंबून असतात. सो म्हणून हे थोडंसं जर का आपल्याला कळलं की कुठली आपली प्रकारची पर्सनॅलिटी आहे आणि आपण त्यामुळे हे असं आपण वागतो आहे, किंवा इतरांशी बोलताना सुद्धा की इतरांची पर्सनॅलिटी कशी आहे ते जरी आपल्याला कळलं, मग तुम्ही पेरेंट असाल, तुम्ही पालक असाल, मुलांच्या बाबतीत ही गोष्ट खूप उपयोगाला येते, किंवा तुम्ही ऑफिसमध्ये वगैरे काम करताना बॉस असेल, कलीग असेल, तुमच्या खालचे एम्प्लॉई असतील, अगदी जवळच्या नात्यात असेल, एकमेकांच्या पर्सनॅलिटीचा थोडासा अंदाज आला कुठला प्रकार आहे तर त्यामुळे आणि त्यांची त्यामुळे तशी वर्तवणूक होते आहे, तर ते थोडंसं सोपं जातं आपल्याला त्यांच्याशी आपलं कम्युनिकेशन वगैरे सुधारायला. तर बघूया कुठले प्रकार आहेत. तर हे आता काही असं Personality types काही नवीन नाही आहे, म्हणजे 2000 वर्षांपूर्वी हिपोक्रेटसनी पण पर्सनॅलिटीच्या हे 4 हे काढले होते, पण तेव्हा त्यांनी तर अक्षरशः आपल्या शरीरातल्या फ्लुइड्सवरनं, स्रावांवरनं 4 पर्सनॅलिटीमध्ये लोकांना डिवाइड केलं होतं. आपल्याकडे आयुर्वेदात पण आपण वात, पित्त, कफ वगैरे प्रकृती आपण म्हणतोच. आता हे जे आहे त्या म्हणजे 1950sमध्ये 2 कार्डिओलॉजिस्ट होते, त्यांचं नाव मेयर फ्रीडमन आणि रे रॉझनमन, यांनी हे प्रकार काढले होते. आधी ए आणि बी दोनच होते, मग नंतर सी आणि डी त्याच्यामध्ये ॲड केलं. सो आता हे जनरली सायकोलॉजिस्ट हे 4 समजतात. आणि हे म्हणजे अजून ह्याच्यामध्ये डिटेल पण जाऊ शकतो. आज आता बेसिक ह्याच्यासाठी मी 4 हे प्रकार घेतलेले आहेत, कारण काही लोक त्याचे 16मध्ये पण ते विभागणी करतात या पर्सनॅलिटीजची. आज थोडंसं आपण ढोबळमानाने असं हे बघूया आणि मग आपण बघा तुम्ही कुठल्या अशी आयडेंटिफाय करू शकता, तुम्हाला हे ऐकून तुम्हाला कुठलं वाटतं. दोन्ही गोष्टी सांगणार आहे, चांगल्या आणि वाईट गोष्टी त्या प्रकारच्या पर्सनॅलिटीच्या. सो सुरू करूया. तर आता पहिली पर्सनॅलिटी टाईप ए पर्सनॅलिटी. ही ना बऱ्याच वेळेला असं हल्ली खूप ऐकायला मिळतं की ती व्यक्ती आहे ना ती अगदी टाईप ए आहे. तर म्हणजे बाकी पर्सनॅलिटीजबद्दल आपण असं म्हणत नाही, पण टाईप ए बद्दल मात्र नेहमी म्हणलं जातं. तर टाईप ए म्हणजे काय, तर असं समजा की टाईप ए म्हणजे अचीवर किंवा गो गेटर अशी जी पर्सनॅलिटी असते. तर आता अचीवर म्हणलं की तुमच्या लक्षात आलंच असेल की ही व्यक्ती असते की ज्याला प्रगती करायला आवडतं, त्या व्यक्तीला नेहमी पुढे जायचं असतं. ती व्यक्ती त्यामुळे खूप वर्कॉहॉलिक पण असते, म्हणजे खूप काम ती व्यक्ती करते. आणि त्याचं कसं ध्येय वगैरे सेट करायचं, म्हणजे गोल सेटिंग वगैरे ह्याच्यामध्ये या व्यक्तीला खूप इंटरेस्ट असतो. म्हणजे जे सेल्फ हेल्प, आता सेल्फ डेव्हलपमेंटची जी पुस्तकं वगैरे जी व्यक्ती सांगतात ना, ती ही जनरली टाईप ए पर्सनॅलिटी असते, की त्याला सारखं काहीतरी पुढे जायचं, पुढे जाण्यासाठी काय करता येईल याचा सारखा विचार असतो. मग आता बघा की ज्या ज्या व्यक्तीला ॲम्बिशियस आहे त्या व्यक्तीचे रिसोर्सेसमध्ये टाईम एक मुख्य रिसोर्स असतो. आणि मग वेळेची बाबतीत ही व्यक्ती खूप पक्की असते की वेळ कुठेही वाया जाता कामा नये असं या व्यक्तीला वाटत असतं. आणि त्याच्यासाठी मग वेळ वाया घालवायचा नाही, तर त्यामुळे थोडं ऑर्गनाइज्ड व्यक्ती पण लागते, म्हणजे नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा हे या टाईप एचं लक्षण आहे की ती व्यक्ती खूप हे असते, व्यवस्थित असते. कारण मग काही गोष्टी सापडल्या नाही तर आपल्याला किती वेळ लागतो आपल्याला माहिती आहे का शोधायला. आणि मग वाया घालवणं, हे वेळ वाया घालवणं हे अजिबात या व्यक्तींना आवडत नाही. आणि ते स्वतःच्या कम्फर्ट झोनपेक्षा पुढे जाऊन काहीतरी मिळवण्याची त्यांची तयारी असते, कष्ट करायची तयारी असते आणि नेहमी पुढे जायचा, यशस्वी व्हायचा असा हे लोक विचार करत असतात. तर हे झालं आता पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स. पण कधी कधी कसं होतं, ह्याच पॉझिटिव्ह आस्पेक्टचे काहीतरी नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. तर आता निगेटिव्ह काय होऊ शकतं ते बघूया. आता नेगेटिव्ह म्हटलं तर बघा की खूप गो गेटर असेल, खूप अचीवर, ॲम्बिशियस खूप व्यक्ती असेल, महत्वाकांक्षा खूप असेल त्या व्यक्तीमध्ये, तर मग त्याच्याबरोबरच महत्वाकांक्षा जास्त झाली की त्याच्या येतो तो म्हणजे स्ट्रेस येतो किंवा एन्झायटी येते. सो हे लोक जरा जास्त तणावाखाली असतात, कारण ते काहीतरी सारखं मिळवायचं या घाईत असतात ते लोक. मग त्यामुळे त्यांना ना स्वतःच्या आत्ताच्या नोकरीत वगैरे सुद्धा त्यांचं जॉब सॅटिस्फॅक्शन कमी असतं, कारण त्यांना सारखं वाटतं की दुसरी नोकरी चांगली आहे, ते काम केलं तर जास्त चांगलं होईल. त्यामुळे त्यांची नोकरी बदलण्याकडे पण ह्या लोकांचा जास्त कल असतो. आणि कधी कधी काय होतं की ॲम्बिशन आणि ह्याच्यामुळे ना इतर आयुष्यातले जे एरिया असतात, म्हणजे नातेसंबंध असतील, स्वतःची तब्येत असेल, याकडे ह्यांचं दुर्लक्ष होऊ शकतं, कारण कशाच्या तरी मागे धावत असतात सारखं, ते मिळवायचंच असं ध्यास असतो, त्यामुळे त्याचा स्ट्रेस असतो, त्यामुळे हे आपली स्वतःची तब्येत आणि हे ह्याच्यावर परिणाम करून घेतात. त्याच्यानंतर थोडे इम्पेशंट पण असतात, कारण त्यांना लवकर जास्त गोष्टी मिळवायच्या असतात. त्यामुळे स्वतःच्या बाबतीतही आणि इतरांच्या बाबतीत सुद्धा की बाकीचे लोक जर काय ॲम्बिशियस नसले, आजूबाजूचे हे नसेल, तर त्यांना राग येतो किंवा फ्रस्ट्रेशन येतं की बाकीचे लोक तितक्याच यांनी काम करत नाहीये, त्या स्पीडनी काम करत नाही जितकं हे करतायत वगैरे असं. सो ह्या सगळ्या बाबतीमुळे या सगळ्या विचार त्यांच्या मनात नेहमी येत असतात. आणि थोडेसे ॲग्रेसिव्ह पण असतात की दोन्ही, कारण काय असं होतं ना, मला पुढे जायचं आहे पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे मला जाता येत नाही, त्यामुळे एक प्रकारचा राग असतो किंवा इतर लोक त्या स्पीडनी करू शकत नाही तर त्यांच्यावर देखील हे लोक जास्त चिडतात. आणि कधी कधी स्वतःच्याच महत्वाकांक्षेच्या मागे पळताना इतरांना दुर्लक्ष होतं हे ह्यांच्या लक्षात येत नाही. इतर गोष्टींकडे म्हणजे माणसांकडे पण ह्यांच्याकडनं जास्त दुर्लक्ष होऊ शकतं किंवा चिडून कधी कधी बोलतात, इम्पल्सिव्ह असतात की म्हणजे कधीतरी एकदम मनाला लागेल दुसऱ्याला असं बोलू शकतात. आणि कारण राग लवकर येतो या लोकांना, कारण इतरांनी त्यांच्याप्रमाणे वागलं नाही तर ह्यांचा हे कमी पेशन्स कमी असतो ह्यांचा, सो पटकन चिडायला होतं. तर हे झाल्या या टाईप ए पर्सनॅलिटीच्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी. आता टाईप बी पर्सनॅलिटी बघूया. टाईप बी म्हणजे कसे असतात की अत्यंत रिलॅक्स्ड सोशल पर्सनॅलिटी असते, म्हणजे टाईप एच्या अगदी विरुद्ध असतात ते टाईप बी असतात. आणि ते एकदम असे म्हणजे कन्सिस्टंट असतात, एकदम स्टेडी असतात, काही खूप धावायचं नसतं त्यांना कुठेही. आणि ते त्यांना ना आपल्याला काय पाहिजे आहे ते करण्यासाठी जे काही काम करावं लागतं, जी काही कृती करावी लागते त्याच्यात आनंद येतोय का नाही हे ह्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असतं. म्हणजे कुठेतरी पोचायचं आहे तर हा जो प्रवास आहे तो देखील त्यांच्यासाठी चांगला असायला लागतो, म्हणजे त्याच्यात त्यांना मजा यायला लागते. टाईप ए वाले कसं त्यांना फक्त जिंकायचं असतं. आणि तुम्ही हे आणि अगदी लहान मुलांच्यापासून दिसतं हे, वर्गात सुद्धा तुम्ही बघितलं असेल खेळताना काही मुलं असतात की जे अजिबातच कधी म्हणजे खेळताना सुद्धा ते त्यांना हरायचं नसतं, तर असे हे टाईप ए असतं. आणि टाईप बी कसे असतात की रिलॅक्स्ड असतात, की ते आपण आता असं बघा की आता मी म्हणजे क्रिकेटचं उदाहरण तर बऱ्याच वेळा म्हणतात की विराट कोहलीसारखी पर्सनॅलिटी ती टाईप ए पर्सनॅलिटी आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की त्याला किती राग येतो, हल्ली जरा कमी झालाय पण त्याला पूर्वी किती राग यायचा. आणि टाईप बी म्हणलं तर कसं की धोनीसारखी पर्सनॅलिटी असं धरूया की शांत असतात, ते जी प्रोसेस चालू आहे त्याच्यात त्यांना मजा येते का नाही हे त्यांना महत्त्वाचं असतं. म्हणजे कुठेतरी ते ध्येय गाठायचं आहे पण ते कुठल्याही मार्गाने गाठायचं आहे असं नसतं, की ते तो प्रवास देखील अगदी व्यवस्थित आणि चांगला व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ते दुसऱ्यांच्या बाबतीत खूप टॉलरंट असतात, म्हणजे दुसऱ्यांनाशी खूप चांगलं वागतात, खूप सोशल ह्याच्यामध्ये म्हणजे सामाजिक ह्याच्यामध्ये पण ते खूप शांत, इतरांना समजून घेऊन इतरांना बरोबर घेऊन वागणारी लोकं असतात. मग ते इझी रिलॅक्स असतात, आनंदी असतात, ते स्वतःही आनंद घेतात आणि दुसऱ्यांनाही देतात. आणि ते त्यांना मजा म्हणजे काही करताना त्यांना मजा येते, ते असे त्याचा स्ट्रेस घेत नाहीत करताना त्या गोष्टीचा. इतरांसाठी म्हणजे इतरांना समजून पण खूप चांगलं घेतात, इतरांना पॉझिटिव्हली मोटिवेट करू शकतात. त्यामुळे बरेच थेरपिस्ट किंवा हे जे असतात ॲक्टर्स असतात बरेच किंवा असे लोक हे टाईप बी पर्सनॅलिटी असते, कारण त्यांच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते, त्यांच्यामध्ये दुसऱ्यांना समजून घेण्याची आणि त्यांच्याशी नीट त्यांना समजून सांगण्याची एक क्षमता असते. सो म्हणून हे टाईप बी पर्सनॅलिटी ती त्याची खासियत आहे की अत्यंत रिलॅक्स्ड, आनंदी आणि दुसऱ्याला समजून घेणारे. आता ह्याच्यामध्ये बघा की हे झालं.
म्हणजे चांगल्या गोष्टी आपण म्हणूया. पण ह्याचा एक निगेटिव्ह पॉईंट पण असू शकतो की बऱ्याच वेळेला ना ते खूप रिलॅक्स्ड असल्यामुळे काय होतं, त्यांनी ते स्वतःचं काही ध्येय ठरवत नाही स्वतःच्या आयुष्यातलं आणि त्यांना काय हवंय काय माहीत, म्हणजे त्यांच्याकडे पोटेन्शियल असतं, त्यांच्याकडे क्षमता असते, पण त्याचा 100% ते वापर करत नाहीत, कारण ते एवढा स्वतःच्या आयुष्याचा सारखं काहीतरी मिळवायचं आहे हा त्यांच्या मनामध्ये एवढा विचार नसतो. सो हा एक निगेटिव्ह पॉईंट असू शकतो त्यांच्यामध्ये. आणि की म्हणजे ते महत्वाकांक्षी नसतात तितके. आणि अजून एक गोष्ट असू शकते की त्यांना ते सगळं असं डेडलाईन च्या अंडर काम म्हणजे स्ट्रिक्ट डेडलाईन असली किंवा काहीतरी इतक्या वेळात द्यायचंय तरच ते जास्त चांगल्या ह्याने काम करू शकतात, कारण ते रिलॅक्स असल्यामुळे सारखं ते डेडलाईनचं असल्याशिवाय ते त्यांच्याकडनं हातनं कामं होत नाहीत. सो प्रोक्रॅस्टिनेशन करायची, थोडी चालढकल करायची सवय असते. सो अशा वेळेला जर का एक फिक्स्ड इतक्या वेळेच्या आधी हे काम व्हायलाच पाहिजे असं जर का हे केलं तर ते जास्त स्वतः काम करू शकतात. किंवा नाही बऱ्याच वेळेला त्यांच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टींचे पर्यायाचा विचार करत असतात किंवा हे, त्यामुळे निर्णय क्षमता थोडी कमी असते, म्हणजे वेळ लागतो निर्णय घ्यायला, कारण सगळ्या गोष्टींचा सगळ्याच बाजूनी विचार करून ते निर्णय घेतात. सो कधी कधी हे सगळ्या ओव्हर थिंकिंग किंवा असं होऊन थोडा उशीर लागू शकतो टाईप बी मध्ये. सो आता आपण दोन्ही गोष्टी बघितल्या, चांगल्या आणि काही निगेटिव्ह पॉईंट्स. आता टाईप सी बघूया. आता टाईप सी आहेत ना, बरेच सारखे टाईप ए सारखे असतात त्यांच्यातले गुण, पण अजून एक त्यांच्यात जो फरक असतो तो असतो की टाईप सी हे लोक परफेक्शनिस्ट असतात. म्हणजे त्यांना आपण बघितलं की टाईम एला वेळेचं खूप महत्त्व असतं. इथे काय होतं की त्यांना असं असतं की काय जे करीन हातलं काम ते इतकं परफेक्ट व्हायला पाहिजे, त्याच्यात काहीच काही कमतरता नाही राहायला पाहिजे, मग भले कितीही वेळ लागला तरी चालेल. सो हा एक मुख्य बदल आहे की ते गुण त्यांच्यात पण आहेत की त्यांना करायचं असतं, ॲम्बिशियस असतात, पण मग त्याला किती वेळ लागेल ह्याचा विचार न करता करायचा असतं की पुन्हा पुन्हा मागे जाऊन ती गोष्ट नीट झाली आहे का नाही, परफेक्ट झाली आहे का, अजून काही बदल करू शकतो का, ह्याचा सारखा इतका विचार करतात की कधी कधी इतर लोकांपेक्षा या टाईप सीच्या लोकांना तीच गोष्ट करायला खूप जास्त वेळ लागतो. सो हे डेडलाईन वगैरे हे त्यांचे नेहमी मिस होतात, कारण ते अति विचार करून आणि अति मागे परत परत जाऊन बघत असतात. सो ह्याच्या उलटं कसं आहे की टाईप एमध्ये कधी कधी घाई होते की ते पूर्णच करायचं आहे असं, आणि हे अगदी अगदी उलटं आहे की कितीही वेळ लागला तरी चालेल, पण मला माझ्या हातनं ते अगदीच परफेक्ट व्हायला पाहिजे असं. अजून एका गोष्टीमध्ये फरक आहे की ह्यांना खूप रूल फॉलो केलेले आवडतात, सगळे नियम पाळणारी लोकं असतात टाईप सी. त्यांना अजिबात कुठलाही शॉर्टकट घ्यायचा नसतो आयुष्यामध्ये, जे काही आहे ते नीट पद्धतीनं शिस्तीनं करायचं असतं. सो म्हणून कधी कधी काय होतं, खूप म्हणजे महत्त्वाकांक्षा आणि ती पूर्ण होण्याच्या नादामध्ये टाईप ए वाले कुठला तरी असा शॉर्टकटचा मार्ग अवलंबू शकतात यश मिळवण्यासाठी, किंवा की ठीक आहे तिथे मला हे मिळतंय ना, मग मी अजून काहीतरी थोडंसं नियमचा म्हणजे उल्लंघन केलं तर चालतं वगैरे असं. पण टाईप सी वाल्यांचं तसं अजिबात नसतं. त्यांना सगळ्या गोष्टी नियमात बसतील अशाच पद्धतीनं करायच्या असतात. ते कधीही शॉर्टकट घेऊन जास्त कमी वेळात जास्त काहीतरी करता येईल किंवा लवकर यश मिळेल पण चुकीच्या मार्गाने असं अजिबात करत नाहीत. त्यामुळे ही जी लोकं असतात टाईप सी वाली, ते एखादं अशी कामं असतात ना की जेव्हा म्हणजे सिक्युरिटी वगैरे इन्स्पेक्शन्स असतात किंवा असे खूप मेटिक्युलसली काही कामं असतात की ज्याच्यात नियम फॉलो करणं खूप गरजेचं असतं, अशा ठिकाणी ही लोकं खूप चांगली कामं करतात. आणि अजून एक हे असतं की हे लोकं खूप असे सोशल हे नसतात, म्हणजे त्यांना इंट्रोवर्ट असतात आणि त्यांना कसं असतं की खूप लोकांशी थोडा संबंध असण्यापेक्षा किंवा बोलणं असण्यापेक्षा त्यांना असं 2-3 लोकांशी, पण ती 2-3 लोकं जवळची आणि त्यांच्याबरोबर छान जास्त मिनिंगफुल आपण त्यांच्याशी गप्पा मारणे वगैरे ह्याच्यामध्ये त्यांना या लोकांना जास्त इंटरेस्ट असतो. आणि दुसऱ्याही बाबतीत म्हणजे त्यांना खूप विषयातलं थोडं थोडं ज्ञान असण्यापेक्षा त्यांना एक दोनच विषय, पण ते खूप, कारण आता म्हणलं ना परफेक्शनिस्ट म्हणजे कुठली गोष्ट करायची ती परफेक्टच करायची, त्यामुळे एक दोनच गोष्टी पण अगदी खोलवर जाऊन त्याची सगळी माहिती घेणे, त्याबद्दल शिक्षण घेणे, हे या टाईप सी वाल्या लोकांचं हे असतं. आणि त्यांना खूप मोठ्या ग्रुपमध्ये वगैरे राहायला आवडत नाही. आपला एक छोटासा ग्रुप असावा आणि त्यांच्याशी आपलं चांगलं कॉन्व्हर्सेशन असावं असं. आणि खूप वादविवाद वगैरे करायला, भांडणं करायला वगैरे अशी या टाईप सी लोकांना नाही आवडत. आता त्यांना एक असं हे करू शकतो की हे रुटीनला खूप महत्त्व असतं ह्यांच्या दृष्टीनं. सो जे काही एक असं म्हणलं ना नियम फॉलो करणे, तसंच रुटीनच्या बाबतीत पण वेळेतल्या गोष्टी होणे, म्हणजे वेळेत जे काही आपण ठरलेलं आहे दिवसाचा तो क्रम तसाच असणे हे या लोकांना फार महत्त्वाचं असतं. कारण त्यांना त्याच्यामध्ये काही बदल झाला तर ते फ्रस्ट्रेट होतात, त्यांना स्ट्रेस येतो त्या गोष्टीचा की आजच्या गोष्टींमध्ये आपण ठरवलेल्या गोष्टींमध्ये मध्येच काहीतरी दुसरे डिस्ट्रॅक्शन आले, दुसरी कामं आली, तर अशा लोकांना हे आवडत नाही. कारण त्यांचं कसं होतं ना, आणि आपण बघतोच की एखादं काम असतं आणि ते आपल्याला परफेक्ट करायचं असलं आणि मग सारखं आपल्याला इकडे तिकडे डिस्ट्रॅक्शन झालं तर ते त्याचं क्वालिटी हे होते, कामाची क्वालिटीवर परिणाम होऊ शकतो. म्हणून ह्या लोकांना असं मध्ये डिस्टर्ब केलेलं आवडत नाही आणि ते त्याचं कारण आहे म्हणजे. सो म्हणून त्यांना ते रुटीन आपल्या वेळेनुसार गोष्टी होणे फार महत्त्व असतं त्यांना. आता ह्याच्या म्हणजे ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी झाल्या. आता त्यातल्या थोडंसं निगेटिव्ह आस्पेक्ट काय असू शकतो की काय होतं की आधी म्हणलं तसं इतक्या गोष्टी परफेक्ट करण्याच्या नादामध्ये वेळेचं महत्त्व राहत नाही. वेळेच्या नंतर कधी कधी आणि काही कामं वेळेत होणं गरजेचं असतं, ते ह्यांच्याकडे होत नाही. आणि त्यांना खूप गोष्टी एकदम अंगावर आल्यासारख्या वाटतात. जेव्हा खूप गोष्टी एकत्र म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात आजूबाजूला, तर ते थोडं ओव्हरवेल्म होतात त्यांना. आणि मग त्यांना थोडंसं एक अलोन टाईम म्हणजे एकटं राहून ते सगळं विचार करणे, प्रोसेस करणे ह्यासाठी थोडासा वेळ लागतो. आणि ते म्हणजे निर्णय घेण्यासाठी त्यांना थोडासा वेळ लागतो, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून खूप एकदम भरभर लोकांनी काही विचारलं तर त्याला तेवढं त्या प्रोसेस नाही करता येत त्यांना. त्यांना जरा ते शांतता लागते की ते सगळं विचार करून एखादा निर्णय घेऊ शकतील. सो हे टाईप सीचं थोडंसं निगेटिव्ह आस्पेक्ट झाला. आता टाईप डी. आता डी हे ना बऱ्याच वेळा डिस्ट्रेस्ड याच्या अंडर येतात, की हे लोक थोडेसे डिस्ट्रेस्ड असतात किंवा थोडेसे नकारात्मक विचार असतात यांचे. पण आता असं आहे का की ते नकारात्मकच आहेत? तसं नाही आहे. ते खूप अत्यंत प्रेमळ असतात, ते शांतताप्रिय असतात, ते लोकांना खूप चांगलं समजून घेतात, म्हणजे इतरांच्या भावना खूप चांगलं समजून घेतात. फक्त त्यांच्यामध्ये एक हे असतो की ते स्वतःच्या भावना लोकांना सांगू शकत नाहीत, ते स्वतः सगळं मनातल्या मनात ठेवतात. आणि त्यामुळे काय होतं की मनातल्या मनात ठेवल्यामुळे ते थोडंसं त्यांना एकटेपणा जाणवतो किंवा ते म्हणजे थोडंसं नकारात्मक विचार करण्याकडे त्यांचा कल असतो, कारण ते दुसऱ्यांशी आपलं मन मोकळं करत नाही, सगळं आत असलं ते आपल्या मनातच ठेवतात. ते खूप चांगल्या लोकांना ॲडवाईस देऊ शकतात, ते खूप प्रेमळ, म्हणजे आता आधी म्हणलं तसं प्रेमळ असतात. सो ते इतरांच्या बाबतीत खूप चांगले वागतात, पण स्वतःशी वागताना मात्र त्यांचं थोडंसं नकारात्मकतेकडे कल असतो. कधी कधी कसे काळजी वगैरे जास्त करतात, त्यामुळे म्हणजे सारखं चिंतेत असू शकतात इतरांची, स्वतःची, तर तो थोडा वरी करायचा एक त्यांचा एक स्वभाव असतो. आणि ते म्हणजे इतर ABC टाईपपेक्षा सुद्धा नकारात्मक विचार, नकारात्मक भावना या लोकांच्या मनात जास्त येतात आणि ते इतरांना सांगत नाहीत, कारण त्यांना बऱ्याच वेळा असं वाटतं की ह्यांना कळणार नाही. आपण फिअर ऑफ रिजेक्शन जे म्हणतात की मी सांगितलं, माझं मन मोकळं केलं आणि ह्यांनी हसले माझ्यावर किंवा मला चिडवलं, असं अशा दृष्टीनं. सो ती एक या डी वाल्यांच्या लोकांमध्ये थोडी भीती असल्यामुळे, न शेअर केल्यामुळे थोडंसं नकारात्मकतेकडे कल जास्त असतो. आणि आता आधी म्हटलं तसं चिंता आणि काळजी जास्त असते, म्हणजे प्रेमळ असल्यामुळे पण चिंता आणि काळजी असते, आयुष्याची चिंता काळजी असते असं. सो हे आता झालं डी प्रकारचं. आता ह्या डीच्या लोकांना ना क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन वगैरे अशा गोष्टींचा खूप उपयोग होतो या सगळ्या स्वभावातनं म्हणजे बाहेर यायला, ते चिंता आणि ह्याच्या. आणि त्यांना एक प्रकारची सुरक्षिततेची आवड असते. डीवाल्या लोकांना ना फार असे बदल हे नाही, सिक्युअर हे. आणि पण ते असं कधी सोडून देत नाहीत, म्हणजे कोणाची साथ वगैरे सुद्धा कधी सोडत नाही. डीवाले लोक रेझिलियंट असतात. एखादी गोष्ट ठरवली की ते म्हणजे तडीस नेण्याचा त्यांच्याकडे त्यांचा कल असतो, मध्ये सोडून देत नाहीत, पण थोडंसं नकारात्मकतेकडे झुकलेले असतात. सो आता हे चार प्रकार मी आज तुमच्याबरोबर शेअर केले.
चार हे थोडेसे म्हणजे असे अगदी काय असं अगदी 100% एखादी व्यक्ती ए असते, बी असते असं नसतं, किंवा असंही असू शकतं की एखादी व्यक्ती ऑफिसमध्ये ए असेल आणि घरी सी असू शकते. सो हे थोडंसं असं हे असू शकतं. फक्त काय होतं, यांनी एक आपल्याला कळतं की आपली पर्सनॅलिटी साधारण कशी आहे, त्यामुळे आपण पॉझिटिव्ह गोष्टी आपण नक्की त्याचा उपयोग करतोय का, आणि जे नकारात्मक गोष्टी आहेत त्यांच्यावर आपण कशी मात करायची हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं. आणि इतरांशी वागताना पण ह्याचा खूप उपयोग होतो, कारण आपण दोन वेगळ्या वेगळ्या Personality types असले म्हणजे घरात नवरा बायको जर एक ए आणि एक बी असेल तर होणारच ना, कारण ते एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत. त्यामुळे मग जर का थोडंसं एकमेकांना समजून घेतलं की हे ह्यांच्या पर्सनॅलिटीप्रमाणे व्यक्तिमत्वाप्रमाणे वागता आहेत, तर आपोआपच थोडंसं अंडरस्टँडिंग आपलं एकमेकांचं आहे वाढतं आपलं. सो हे अशा दृष्टीनं किंवा मुलं आणि आईवडिलांमध्ये होऊ शकतं. सो हे ह्याच्यासारखं हे ह्याच्यासाठी ह्याचा मला वाटतंय की खूप उपयोग होतो. सो बघा हे चार हे ऐकल्यावर तुम्हाला कुठलं जास्त जवळचं वाटतं आहे यातलं, आणि मला खाली कमेंटमध्ये सांगितलं तरी चालेल. मी विचार केला तेव्हा माझ्या बाबतीत मला वाटतं की मी थोडे बी आहे आणि सी आहे, कारण म्हणजे मला एवढं असं फार ॲम्बिशन असं नाही आहे, पण मला रूल फॉलो केलेले पण आवडतात. मला कुठलाही रूल कधी ब्रेक केलेला आवडत नाही. सो I think me combination of बी आणि सी आहे. सो कारण मला इतर लोकांशी बोलायला आवडतं, इतरांना काहीतरी आपल्या माझ्याकडे जे आहे ते शेअर करायला आवडतं, आणि माझ्याकडे खूप पेशन्स आहे असं मला पहिल्यापासून लोकं म्हणतात. सो मला ते जास्त ग्राउंडेड आणि शांत असणे हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. सो I think मी बीला जास्त जवळ समजते स्वतःला. सो तुम्ही पण मला सांगा, आवडेल मला ऐकायला की तुम्हाला कुठलं वाटलं किंवा काही नवीन कळलं का ह्याच्यावरनं. तर आवडला तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.